इकडे ना काकी सँडविच बनवत आहे, पण आधी त्याची तयारी करताय आधी.
मसाला,
मसाला,
चीज, मेयोनीज, कांदा, टोमॅटो, सिमला.
शिमला मिरची. इकडं आम्हाला डांगराची भाजी बनवायची आहे अंकलसाठी. फ्लावर बनवली आहे. चीज.
चीज मेल्ट होईपर्यंत थोडंसं मेल्ट झालं का मग काढून घेते.
आधी ते शिजून घेतलं का मग. हम्म. आणि मला खूप सारे कमेंट आहे की अपेक्षा तुला भेटायचं आहे, तू पुण्यामध्ये आहे, तर मी इथे तुम्हाला माझा व्हॉट्सअपचा नंबर देते. फक्त व्हॉट्सअपचा नंबर येतो, तुम्ही ना तुम्हाला जर भेटायचं असेल तर इथे फक्त मला मेसेज करा. गॅस चालूच आहे काकी,
हा, एकच मिनिट. धुवून घेऊ का टाकू ह्याच्यातच?
धुवून घ्या ना.
डांग.
इकडे चालू आहे सँडविच बनवायचं. सँडविच मेकर आहे ना, झालं आहे का बाकी अजून?
हम्म. अजून दहा मिनिटं ठेवायचे.
ते झाकण लावा त्याच्यामध्ये, ते हे भरलं ना आपण केलेलं मसाला.
मसाला.
ऋग्वेदचं चालू इकडे सँडविच त्याच्या पद्धतीचं मी पण तेच म्हणणार होते.
त्याच्या पद्धती.
काय काय टाकणार आहे रे?
चीज आणि जाम.
फक्त
हा, भारी लागतं.
ते साईडचं काबर काढलं?
इकडे बघ ना, कॅमेरा कॅमेरा
साईडचं का हाय, साईडचं काबर काढलं?
कडक
कडक दात सांगत पण वरून
जात नाही म्हणून.
हम्म.
काकी.
म्हातारा झाला तो, दात नाही त्याला.
हम्म.
बस झालं आहे, बास ना. हे इथं जाम आहे पाय वरती, ते बाय
खातो पण करता करता.
या इथं आहे त्या साईडने जाम.
लावून देतो मला.
ठसका झाला चटणीचा.
हम्म. पण याच्यात गरम गरम.
सुरीने लाव ना आधी, टाकून घे त्याच्यावरती आणि सुरीने पसरव.
नको बाबा. सॉरी, मी पसरतो. ए मामा, कसं पसरवतं रे?
कर ना स्प्रेड.
नव्हत ना.
बघ होतंय ना, टाक अजून थोडंसं.
खायला.
दादा,
काय रे?
तुला मॅजिक बघायचा?
आपले सम्राट आले आहे बिना आंघोळीचे, बिना ब्रशचे.
दादा, तुला मॅजिक बघायचा?
मला नाही बघायचं.
दीदी, इकडे ये ना.
काय
किती वेळची त्याला म्हणते ब्रश कर,
मॅजिक बघ.
काय मॅजिक
आंघोळ कर.
हे असं एक डोल आहे ना,
आहे? हां,
माझ्या पद्धतीनेच करायचं.
हे असं आ.
अय्यो झालं मॅजिक.
मला काहीतरी येतं. मला चॉकलेट सँडविच खायची वाटलं.
काही पण बनवून चिटकून दिलं त्याला. एवढे छोटे छोटे पीस का टाकले?
मोठं टाकू भाले मग.
बस बस
ए बाबा, अख्खं भरायला पाहिजे.
बस झालं रुपये.
बस रे.
बाहेर घेऊन येते.
अरे ते ब्रेड तुटून जाईन असं करून.
असं किती ब्रेड.
त्याच्यामध्ये ठेवायचं ते काहीतरी घे ना डिश.
थांब रुपये, ते काढून घेऊ दे आधी.
थांब, मी घेतो.
डिश घे.
ए, थांब थांब थांब.
आपली स्टाईल,
ठेवणार कुठे?
अरे डिश घे, मी म्हटले ना एक.
आपली स्टाईल.
पाहिलं का स्टाईल? स्टाईल पाहिले का की?
काहीतरी पॅक धर.
वैभव गेलं पडून.
हा, पॅक धर.
हम्म.
नाही लावायचं.
बस.
आता तुझं ठेव. ते ब्रेड सगळी चिटकून जाईन त्याला.
हा का?
धर.
तूप लावायचं आहे त्याला.
दे ना मम्मी.
तिथं तिथंच वाटीत घे खाय तेवढं.
हे काय इथं. ए, खाली नाही, खाली नाही, वरती.
आता पप्पांना बनवलंय मी, त्याच्यामुळे किती वेळ लागेल?
काय?
जगी जीवनाचे सार जिथे वरण भात.
हा, ऋग्वेदचा लगेच डान्स
तुम्हाला खायचंय का?
विटेवरी मोगरा
कर ना चालू.
हम्म?
आम्ही इकडं खाली आलो होतो आता. तर माझी फ्रेंड येणार होती श्वेता, तिला भेटायचं होतं. तर आम्ही मेकअप आर्टिस्टच्या क्लासला सोबत जायचो. तर मग तिला भेटले मी, ती आली होती. आणि इकडं कुरिअर आलं आहे काकीचं, तर काकी ना आता कुरिअर पण घेते. आणि अजून एवढं ऊन पडलंय ना, बापरे किती ऊन पडलंय आज. चेकबुक आहे काय?
तेच.
तेच आहे, मला वाटलं आपलंच आहे काय. दोन फोन आले होते तो म्हणतो मग.
हा ना, दोनदा कॉल केलता काय तुला? हा ना.
हम्म. एक त्यांचा पर्सनल नंबर असेल आणि एक दुसरा.
हम्म.
लगेच खेळणं सुरू झालं यांचं. ऋग्वेद,
ए, पडन तो. नको. चला चला चला.
ऋग्वेद चल.
ए.
चला काकी, ऋत्विक वरती गेलाय. चाल. नाही नाही,
मी परत.
चल. ऋत्विक वरती गेलेला आहे, हुशार तो.
हा, यांच्या घरी असेल तो.
वाजव गाडी वाजव. हा चाल. पाहिलं का
पूर्ण कंप्लीट करून आले, पूर्ण कंप्लीट करून आले.
ऋत्विक कुठे आहे काय माहिती, कुठं गेला काय नो पोरगा. हाय ऋग्वेद इथं.
लगेच ऋत्विक.
ऋत्विक कुठे?
चोरी तू येत नाही.
मला वाटलं ऋग्वेद ऋत्विक. पाहिलं का काकी ना तिकडं नूडल्स बनवते, इकडं नूडल्स टाकते, इकडं
व्हेजिटेबल्स
शिमला मिरची.
घे.
दादूला तर कांदा नाही आवडत, तो कांदा नाही टाकून देत.
हा, मी त्या दिवशी काहीच नाही टाकून द्यायचं. त्या दिवशी पोहे काय केलं होतं ना?
हा पोहेच असतील.
कांदा नाही टाकला.
कांदा नाही आवडत.
हा, दाबेलीच आणली होती.
हा हा.
कांद्याची, बिना कांद्याची घेतली होती दाबेली.
तीन वाजले, आज लय ऊन पडलंय बाहेर.
मला याच्यावरती कापताच नाही येत अहो, मी घेऊन ठेवलंय.
मला ते सवय ना.
मी ऑनलाईन घेतलं होतं असं, पण कापताच नाही येत.
हम्म. मी माझं आता हे रोजच आहे ना, मग त्याच्यामुळे मला पटपट येतं.
हम्म. वेळेने इतक्यात.
जमतं ते लगेच.
हम्म. मी पण भाज्या परतून घेते आधी, असंच का त्या शिजल्या का मग चांगल्या लागतं.
हा. थोड्याशा.
हम्म. चमचा आहे का दे?
नाही देते.
मी आता उद्याच्या दिवसाची का
हम्म. उद्या आणि परवा.
परवा पण का सोमवारी?
थोडस माहित नाही ना.
हां, झाकण ठेवावं लागेल ना.
हम्म. थोडस.
नूडल्स झाले तयार आता.
दिसतंय का चांगले?
भारी दिसतंय.
हम्म?
ढुमका आहे का? लगेच डान्स सुरू होतो काकी यांचा. भारी वास येतोय.
हम्म.
हा झाले ना.
आता हे भेळ खाताय का? येत पण नाही याच्यात ते.
येणारच नाही हो काकी ते. चिमटा नाहीये का?
नाही ना.
नाही.
आता आहे ना पाच वाजले आणि काकीन मी ना जाणार आहे खाली. तर दूध पिशवीन ते आणायचे, सामान आणायचं आहे थोडंसं. तर आता आहे ना काकीन मी चालले खाली. ऋग्वेदन ते आहे ना त्यांच्या फ्रेंडच्या इथं खेळताय, म्हणजे खालीच आहे इथं. तर आता काकीन मी ना एकदा जाऊन येतो ना. असं आळस आलेलं आहे, थोडीशी झोप पण झाली, पण इतका आळस आलाय ना. आज बाहेर ऊन पडलेलं आहे आता. इथं कबूतर बसलेलं होतं आता. लय हवा सुटली, गार हवा आहे.
हा. आज ऊन होतं ना जास्त.
म्हणजे साईड. हा आज ऊन होतं जास्त. ऋग्वेद त्यांचा आवाज नाही येते खालीच.
माझा हा ड्रेस आला गेले.
हा ना, आवाज नाही येत त्यांचा. डायरेक्ट खाली गेले ते पार्किंगमध्ये.
हो हो.
काय काय किराणा घेतला, कॅडबरी पण घेतली.
आता एकशे सॉरी टू.
आम्ही ना आता किराणा ते घेऊन आलोय आणि आम्हाला आहे ना आता जायचंय आळंदीला. अंकलचा फोन आला होता की आवरून ठेवा, आम्ही येतोय. तर आता आहे ना आम्ही आवरतो, लगेच येते सहा वाजता अंकल. म्हणजे म्हणजे वरती पण नाही येणार अंकल, आम्हाला आवरून खाली जायचंय. माझं आहे ना आता आवरलंय, आता सहा वाजत आले, अंकल पण येते ना आता. मी ना रेड कलरचा टॉप घातलाय आणि व्हाईट ओढणी आहे, एकदम असा फ्रेश दिसतोय हा कलर. तर काकीचा पण आवरलंय, काकीने मस्त साडी घातली नेव्ही ब्ल्यू कलरची, मी शूटला घातली होती तीच घाला म्हटलं, साडी छान आहे. की ना आता चहा ठेवते, अंकलला थोडासा टाईम होणार आहे ट्रॅफिकमध्ये, त्याच्यामुळं साडी छान वाटते नेव्ही ब्ल्यू. मी हिच्यावरती शूट केला होता तीच घालायला लावली काकीला. काकीला ऋतूला लई कमेंट आहे ना काकी.
Thank you thank you.
अंधार पडत आलाय बाहेर. अंकल आले आता खाली, तर आम्हाला जायचं. अंकलने लोकेशन टाकून ठेवलेलं होतं कुठपर्यंत आले कुठपर्यंत आले.
Phone येईल ना आता, फोन येईल आता, फोन आला. ए थांबा,
हे नाही घेतलं त्यांनी तबल्याची पिशवी.
पाहिलं मला घ्यावं लागेल, त्याला आवाज दे बरं.
ऋग्वेद तबल्याची पिशवी घे ना. काय करायचंय ऋग्वेद त्याला? हाय ऋग्वेद, काय करायचंय?
तबला आवाज आणायची.
ढिल्ला झालाय का ते?
हम्म आवाजच नाही येत त्याचा.
<laughs> आवाज नाही येते त्याचा. आले का?
आणि ते खूप उशीर येत.
हा दाखवतोय का आले म्हणून?
स्पॉटला दाखवते.
हा फोन येईन अंकलचा.
पाणी टाक रे, चल.
खाली भजन चालू आहे का हो काकी?
हा, आज शनिवार आहे ना.
हा हे लाईट बंद करायची आहे का पी ओ पी मधले?
हा, करू ना आपण.
हा चला ऋग्वेद <laughs> चल.
ठीक आहे, पेरू गो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आहे ना हो?
कुठं
अरे एक रुपये त्यांचा द्यायचा ना.
उघड दरवाजा.
जा?
त्यानं म्हणा एक ग्लास द्या म्हणा टेन रुपीज. आम्ही तसं उभं राहतो.
ऊसाचं ऊसाचा रस आहे का ऊसाचं पाणी काय
हा, तेच मग त्याला पाणी रस म्हणता येईना ना.
इकडे इकडे.
कुठे जायचं इकडे ते?
घेतला का? ते घे. काय घेतलं? कुपन दाखव. काय घेत?
बिल आहे बिल.
इकडे साईडला इथं.
एवढं मोठं खरं, एवढं मोठं खरं.
हा, आवडला का तुला? दे ग्लास. चल.
झालं? पूर्ण फिनिश केला?
एवढा मोठा ग्लास म्हणतो.
संपलेच पण बरोबर. घे आता पोटच भरलं काय आता.
चलो.
झोपून घ्या आता तू. हा,
रोगातला नव्हतं प्यायचं का?
त्याचं नाही आता एवढं.
मला पण नाही आवडत उसाचा रस. इथं एक स्तंभ.
एक शंभर फूट.
हा हा.
ही इंद्रायणी नदी आणि पलीकडच्या साईडला मंदिर आहे. हो, तेवढं आवळून ठेवा, आम्ही दर्शन करून येतो.
किती गर्दी, सगळ्यांचे सारखे ड्रेस आहे.
हा, मग इथले मुलंच ते आता सप्ताह चालू होईल ना तेव्हा ते इथले लो इथलेच मुलं राहते तिकडे टाळान ते वाजवाय.
हा, तिकडे गेले पप्पा त्या साईडला. गाडी पार्क करायचं लय मोठा प्रॉब्लेम आहे ना.
तेच ना, याच्यामुळेच छोट्या गाड्या कशा निघत.
हा, कुठे आहे मंदिर? इकडं मग जायचंय का आपल्याला? हा, इकडे दुकान आहे सगळे. इकडे सगळे ते दुकान आहे. कुठं आहे?
हे काय संजीवन
हा हा
आळंदीला ज्ञानेश्वर महाराज आणि देहूला तुकाराम महाराज.
हा. काय
इथं ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी
ज्वेलरी ते बघा ना.
किती भारी दिसत बघा इथे आल्यावर.
हा, बघून नंतर आपण काय कर. मूर्ती किती छान आहे.
कुणी तिथे काय आणलं?
तेच आपल्याला चप्पल आणि ते काढावं लागेल.
घ्या फक्त काय तिथं जाऊन परत रिटर्न येते.
तर बघा तिकडे चप्पल काढायचं.
हा, स्टँड इकडे.
आता आरती ना.
बाहेर तू ये.
<laughs>
जय श्रीराम. तुकाराम गुरुनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय सद्गुरु समर्थ.
हा, अजान वृक्ष,
अचानक अचानक अजान वृक्ष, अजान वृक्ष,
अचानक अजानाबा. हा,
अजान बसलेत बाई इथं.
सातशे वर्षापासून येते.
किती? सातशे वर्षापासून हे झाड. बापरे.
मंदिराचा कळस मागं बघ पडतो.
तिकडेच कोपऱ्यात.
ते फक्त मंदिराचा कळस. मंदिराचा कळस ज्यावेळेस अं, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी इथून निघते ना, त्यावेळेस तो कळस हलतो आणि ज्यावेळेस तो कळस हलतो ना, त्याच वेळेस इथून पादुका उचलतात आणि मग ते पादुका कार्तिक एकादशी किंवा महाशिवरात्री एकादशीला ते पंढरपूरला जातात.
हा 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 हा
हो
हा कलर
हो मग
हा मग
हो हो ऑटोमॅटिक हलतो तो कळस आहे बाप्पाचा, तो कळस ऑटोमॅटिक हलतो.
तिकडे वरती.
कसं आहे ना, बापरे.
इथं बघता काय आहे ते, कोणत्या साईडने जायचं?
जायचं पलीकडून.
हम्म.
हा, त्या साईडने.
चला, काय घ्यायचं असेल तर सांगा. ते घंटी घ्यायची होती ना ग, घंटी घ्यायची, घंटी घ्यायची.
घ्या ना, काही सामान घ्यायचं असेल.
तसंच घ्यायचं ना.
हा, घेऊ ना.
कितीला आहे?
हा छोटी छान आहे. मी आता चाललोय नदीकडे. इथपर्यंत आवाज येतोय बघा ना काकी. हा इंद्रायणी नदी. इथपर्यंत आवाज येतोय बघा ना, है ना पाण्याचा का?
वाजते ना
हा तेच ना, पाण्याचा आवाज येतोय.
व्हिडिओ घ्यायचा.
इकडं थंड थंड वाटतंय नदीमुळं.
कसं गार आहे.
हा नाशिकला पण याच टाईप आहे, पंचवटीमध्ये आहे ना.
हा ना, ते म्हणत होते.
नाही ऋत्विक पापांसोबत गेला. याच टाईप आहे. नदीचा नाही आवाज काकी.
वाजते लई.
हा पाण्याचा नाही. इकडे लय थंड हवा आहे.
नदीमुळं.
हा
बापरे, लई लाट आहे बाई.
बघायचं का? हा
पर्स वगैरे घ्यायची का काही?
पर्स वगैरे लय पर्स आहे, पर्स नका. हा किती छान.
नका बोल.
हा तिथं ते वाजवताय ना, त्याचा आवाज येतोय.
वाजवताय.
आपण तिकडनं आलो.
हा, इकडं.
हा हम्म.
कुणाला सांगायचं काढायला? का आपला सेल्फी घ्यायचा ना?
आपण सेल्फ हा सेल्फी काढू.
असं उभं राहावं लागेल इकडं.
हा किती मस्त वाजवते. सुकी पुरी
असं
ऋत्विकला आवडते बर का पुरी.
थंड आहे हा.
थंड आहे पाणी.
नाही, नॉर्मल आहे, एवढं इकडे थंड नाही.
मला ते थंड नाही आवडत.
कपड्यांवर नको सांडू.
आपल्याला डोसा सांगितलाय ना, तुम्हाला काय सांगितलं?
हा.
तुम्हाला काय सांगितलंय? आता आहे ना अकरा वाजत आले, आम्ही जस्ट घरी आलोय, म्हणजे अजून वरतीच चाललोय. अंकल येतंय, गाडी पार्क करतय, गाडी पार्क केली की मग येणार आहे. जड आहे का हो का? अरे झोपले सगळे आणि हा वाजवेत चाललाय. अकरा तेव्हा ऋग्वेद झोपले सगळे. काकी काय चप्पल कुठून घेऊन आली? साडीला लटकून आली ते. ते खाली साडीचं हे ते गोंडे ना ते हे झाले.
मला गणपती.